सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, भगवद्गीतेमध्ये मध्ये जो कर्मयोग अध्याय आहे त्या कर्मयोग अध्यायामध्ये कर्मयोगाचं महत्त्व समजावून सांगितलं आहे किंवा कर्मयोग कशाला म्हणायचं याचं देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपल्याला भक्ती करायची आहे, परंतु भक्ती करत असताना आपण गृहस्थी आहे. काही लोक असे असतात की ते घरदार सोडून संन्यास घेतात, परंतु आपल्याला घरामध्येच राहून, गृहस्थीमध्ये राहून गृहस्थी जीवन जगत असतानाच आपल्याला भक्ती करायची. मग त्यासाठी जे गृहस्थी लोक आहेत त्यांच्यासाठी कर्मयोग आहे. मग हा कर्मयोग नक्की म्हणायचं कशाला किंवा कर्मयोगाचा खरा अर्थ काय आणि कर्मयोगाला आपल्या जीवनामध्ये कसं आणायचं हे आपण अगदी छोट्या छोट्या उदाहरणासह समजून घेऊयात. चला तर मग ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवद्गीतेमध्ये जो कर्मयोग अध्याय आहे त्या कर्मयोगाचा अर्थ काय आहे? ज्ञानेश्वर महाराजसुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये या भगवद्गीतेचं विश्लेषण करत असताना जो कर्मयोग अध्याय आहे त्याचं अगदी सूक्ष्म लेवलला स्पष्टीकरण देतात. तर ते काय करतात, कसे देतात त्याच्यावरती आपण चिंतन करूयात. ज्ञानेश्वर महाराज आहेत ते कर्मयोग समजवताना म्हणतात की कर्म करीत राहा पण मनाने परमेश्वरामध्ये राहा. म्हणजे आपलं कर्म तर करायचं आहे, परंतु कर्म करत असताना आपल्याला काम सोडायचं नाही. कामामध्ये आपल्याला चिकाटीने राहायचं आहे, आपल्याला काम करायचं आहे, परंतु आपण परमेश्वराला मात्र सोडायचं नाही. ह्याचा अर्थ नेमका काय तर ते आपण उदाहरणासह समजून घेऊयात. आता हे अगदी आपल्याला सोप्या उदाहरणासह समजून घेता येईल. ते म्हणजे बघा, कर्म टाळायचं नाहीये आणि कर्मामध्ये अडकायचंही नाहीये. कर्म न केल्यानं मोक्ष मिळत नाही, कारण कर्म तर करावंच लागतं, कारण आपल्यासमोर जे आलेलं आहे कर्म ते आपल्या कर्म प्रारब्धानुसार येतं. अहंकार सोडल्यानेच मुक्ती मिळते. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण सगळं घरदार सोडलं, कर्म सगळं करणं सोडलं आणि आपण कुठंतरी अरण्यामध्ये जाऊन जर भक्ती करायला लागलो, तप करायला लागलो, साधना करायला लागलो की आपल्याला वाटतं मोक्ष मिळाला. पण मोक्ष त्यामुळे मिळत नाही. तर मोक्ष कशामुळे मिळतो? तर मोक्ष जेव्हा आपला अहंकार नष्ट होतो त्यावेळेस आपल्याला मोक्ष मिळतो असे माऊली म्हणतात. एक उदाहरण घेऊयात. तर त्या उदाहरण असं आहे बघा की एक आई दिवसभर स्वयंपाक, मुलांची काळजी घेते, घरकाम करते. तिने काम टाळले तर घर चालणार नाही. पण जर ती म्हणाली मीच करते सगळं, माझ्यामुळेच घर आहे, तर हे अहंकाराचं कर्म आहे.
म्हणजे मी करतो, मीच हे करते असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं त्यावेळेस आपल्यामध्ये अहंकार जागृत होतो आणि जेव्हा अहंकार जागृत होतो त्यावेळी आपण मोक्षपदापर्यंत जात नाही किंवा आपल्याला परमेश्वराची प्राप्ती देखील होत नाही. त्यासाठी आपण गृहस्थीमध्ये राहत असताना अहंकाराचा त्याग करायचा आहे. हे कर्मयोगामधले पहिलं पाऊल आहे. त्याच्यानंतर बघा, पण तीच काम करत असताना जर ती आई म्हणाली की हे माझं कर्तव्य आहे, ईश्वर सेवा आहे, तर तो मात्र कर्मयोग होईल. पण जर ती म्हटली की हे मी सगळं मीच करते, माझ्यामुळेच घर चालते, तर अहंकार निर्माण होतो. आणि जर ती म्हटली त्या ठिकाणी की हे माझं कर्तव्य आहे, ईश्वर सेवा आहे, तर ते कर्मयोग कर्मयोगामध्ये येतं. आणि कर्मयोगाचं हे जे पहिलं पाऊल आहे, आपला अहंकार आपल्याला करायचा नाही आहे, तर प्रत्येक कर्म हे कर्तव्य म्हणून करायचं, ईश्वर सेवा म्हणून करायचं. आता दुसरं काय आहे बघा, तर मी करतो हा अहंकार सोडणे. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये असं वाटतं की हे मी करतोय, ते मी करतोय, मी स्वयंपाक करते, मी नोकरी करते, मी करते म्हणूनच होते. हा जो आपला अहंकार असतो, तर हा जो मीपणा आहे तो सोडायचा आहे, त्यालाच अहंकार म्हटलेला आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वर महाराजसुद्धा याला खूप महत्त्व देतात. अहंकार हा मुक्ती मार्गातील सगळ्यात मोठा अडसर आहे, आपण म्हणूयात की दगड आहे, की त्याच्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. आता एक उदाहरण घ्यायचं झालं तर काय घेता येईल या ठिकाणी? एखादा शेतकरी आहे बघा, तो काय करतो, बी पेरतो. पाऊस, हवा, माती हे सर्व निसर्गाचे आहे. शेतकरी म्हणतो मी बी पेरले, बाकी देवावर सोपवले. हे झालं निष्काम कर्म. म्हणजे त्याने काय केलं, शेतामध्ये बीज पेरायचं काम केलं आणि तो काय म्हटलं, आता बीज उगवायचं का नाही उगवायचं ते आता सगळं निसर्गाचं काम आहे. म्हणजे त्याने काय केलं, निष्काम त्या ठिकाणी कर्म केलं, कर्मफळाची अपेक्षा न करता त्याने ते कर्म केलं, हे निष्काम कर्म झालं. पण जर तो म्हणाला माझ्यामुळेच पीक येणार आहे, तर ते अहंकारी कर्म. समजा बी पेरलं तर निसर्ग त्याच्यातून आपल्याला काहीतरी देणार आहे, हे या ठिकाणी समर्पण आहे. परंतु जर आपण त्या ठिकाणी असं म्हटलं की हे जे मी पीक पेरले ती माझ्याच मेहनतीमुळे येते, मीच केले म्हणून येते, तर त्या ठिकाणी तो अहंकार होतो. तर ह्या ही आपण दोन उदाहरणे पाहिली बघा. तिसरं जे आहे, कर्म करा पण फलाची आसक्ती सोडा. आपण पहिलं काय पाहिलं की कर्म टाळू नका पण त्यात अडकू नका. दुसरं काय पाहिलं तर मी करतो हा अहंकार सोडणे.
आता तिसरं जे आहे बघा की कर्म करा पण फळाची आसक्ती सोडा. ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी काय म्हणतात तर कर्माचा त्याग नको, म्हणजे कर्म करून आपण प-, कर्म सोडून पळून जाऊ शकत नाही कुठे. कर्मफलाचा त्याग करायचा आहे, म्हणजे एखादं कर्म केलं तर त्याचं फळ मला हे असंच मिळालं पाहिजे, हे जी अपेक्षा असते, आसक्ती असते ना, त्याचा त्याग करायचा आहे. आता या ठिकाणी उदाहरण घेऊयात बघा आपण की एक शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतो, तो मनापासून शिकवतो, पण निकाल कसा येईल यावर त्याची चिंता नाही, कारण त्याने आपले कर्तव्य केले. यालाच कर्मफळ त्याग म्हणतात. एखादा शिक्षक आहे, तो शाळेमध्ये शिकवतो, तो प्रामाणिकपणे शिकवतोय आणि त्याच्यानंतर आता रिझल्ट काय येईल याची तो अपेक्षा करत नाही. त्याला फक्त माहिती आहे की मी जे कर्म केलेलं आहे ते कर्तव्य म्हणून केलेलं आहे आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याने काय केलं, त्या ठिकाणी फळाची अपेक्षा केली नाही, याला म्हणतात कर्मफळ त्याग. आता चौथं जे आहे बघा ते काम करताना परमेश्वराचा स्मरणभाव. आपण हे सगळं जे पाहत आहे ते कशाचं पाहत आहे तर कर्मयोगाबद्दल पाहत आहे. आपण आता बघा तीन त्याच्यामधल्या स्टेप पाहिला. आता चौथी जी स्टेप आहे त्याच्यामध्ये बघा की काम करताना परमेश्वराचा स्मरणभाव, याला सुद्धा कर्मयोग म्हटलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतायत की काम करताना मनात परमेश्वराला ठेवणे म्हणजेच आपण म्हणतो परमेश्वराशी आपला योग साधणे. उदाहरण घेऊयात. एक कारागीर मूर्ती तयार करतो, त्याचे हात काम करतात, पण मनात तो म्हणतो की हे तुझ्यासाठीच, तुझ्यासाठी देवांनो तुझी सेवा आहे, देवा हे मी तुझ्यासाठीच करत आहे, माझं काम हीच पूजा आहे, यालाच कर्मयोग म्हणतात. म्हणजे आपण जे कर्म करत असतो आपले हात सुरू असतात, पण मन मात्र आपलं परमेश्वराच्या जवळ असतं. आपण मन त्याला समर्पित केलेलं असतं आणि प्रत्येक गोष्ट त्याला समर्पित करत आपण पुढे चालत असतो, त्याला सुद्धा कर्मयोग म्हटलेलं आहे. अजून कर्मयोग कशाला म्हटलेलं आहे तर सुख दुःखात समत्व. यश आलं तरी अहंकार येत नाही आणि अपयश आलं तरी निराशा येत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जो समदर्शी तोच योगी. म्हणजे कोणतीही गोष्ट घडू द्या, चांगली घडू द्या अगर वाईट घडू द्या, दोन्ही गोष्टीमध्ये ज्याचा समभाव आहे तो खरा योगी. उदाहरण घेऊयात बघा, व्यवसाय करणारा माणूस प्रामाणिकपणे व्यवसाय करतो, विक्री झाली तर आनंद पण अहंकार नाही. विक्री कमी झाली तर दुःख पण निराशा नाही. म्हणजे विक्री कमी झाली म्हणून दुःख होतंय पण निराशा नाही. विक्री झाली तर आनंद होतोय पण त्याच्यामध्ये अहंकार नाही की माझ्यामुळे आलं मलाच आलं असं होत नाही. तो पुन्हा प्रयत्न करतो, हा कर्मयोगी व्यापारी. समजा त्याचं जरी विक्री कमी झाली तरी दुःख होत नाही, निराश होत नाही, तो पुन्हा प्रयत्न करत राहतो, तर तो एक खरा कर्मयोगी व्यापारी.
आता बघा, कर्मयोगामध्ये अजून काय येतं तर समाजासाठी उपयोगी काम करणे. ज्यावेळेस आपण स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता आपण समाजासाठी काही उपयोगी कार्य करता येईल का याचा विचार करतो, त्यावेळेस तो खरा कर्मयोगी असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. कर्तव्य म्हणजे परमेश्वरी सेवा. आपण जेव्हा एखादी गोष्ट कर्तव्य म्हणून करतो त्याला म्हणतात परमेश्वरी सेवा. जेव्हा आई आपल्या मुलाबाबतीत कर्तव्य म्हणून कर्म करते, बाळाचा सांभाळ करते, त्याला जे हवं नको ते देते, त्यावेळेस ती खरी कर्मयोगी. पण ज्यावेळेस ती म्हणेल की ही मी करते म्हणूनच ही मुलं वाढतात, म्हणूनच त्यांना मिळते, म्हणूनच सगळं होते, तर हा आहे अहंकार, हा कर्मयोगामध्ये येत नाही. उदाहरण बघा, एखादी व्यक्ती रोज पंधरा मिनिट गावातील मंदिर, शाळा किंवा रस्ता रोज स्वच्छ करते, त्याबद्दल नाव कीर्ती नको, कौतुक नको, हे नक्कीच कर्मयोग. म्हणजे ती छान कर्म करते, परंतु तिला त्याची अपेक्षा नाही की लोकांनी मला चांगलं म्हणावं. ती असं समजते की हे माझं कर्तव्य आहे, तेव्हा तो झाला कर्मयोग. सातवं बघा की कर्मयोगी कोणाला म्हणायचं तर ज्याच्या अंतर्मनामध्ये शांती असते, निष्काम कर्मामध्ये चिंता नसते. आपण बघा एखादं कर्म करतो, त्याची फळाची अपेक्षा ठेवतो आणि जर समजा ते कर्मफळाचं कर्माचं फळ आपल्याला मिळालं नाही की आपण दुःखी होतो, निराश होतो. पण जर कर्मफलाचा आपण त्याग करून जर आपण कर्म करत असेल तर आपल्या अंतर्मनामध्ये शांती निर्माण होते. ज्याच्या अंतर्मनामध्ये शांती आहे तो खरा कर्मयोगी. उदाहरण घेऊयात बघा या ठिकाणी. डॉक्टर ऑपरेशन करतो, तो सर्वोत्तम प्रयत्न करतो, पण परिणामावर ताबा नाही, जे होईल ते स्वीकारतो. हे शांत स्थिर मन म्हणजे योगी मन. डॉक्टर बघा ऑपरेशन करतात, कधी कधी ते सांगतात की हे ही व्यक्ती बचावली जाऊ शकेल की नाही आम्ही सांगू शकत नाही. कधी कधी ऑपरेशन करत असताना एखादं एक्सपायरसुद्धा होतं, परंतु त्याच्यामध्ये ते दुःखी होत नाहीत, निराशही होत नाही, परंतु ते डॉक्टर म्हणून त्यांचं ते कर्तव्य त्या ठिकाणी जर ते प्रामाणिकपणे पार पडत असतील तर तो खरा योगी. कर्मयोग जीवनात आणण्यासाठी आता तीन उपाय कोणकोणते आहेत बघा, ते आपण पाहूयात. की कर्मयोग आहे तो जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला आणायचा असेल तर त्यासाठी आपण तीन उपाय पाहूयात. पहिला कोणता आहे उपयोग उपाय? प्रत्येक कामाला ही माझी ईश्वर सेवा आहे असं समजायचं आहे. बघा आपण वरती स्पष्टीकरण पाहिलेलं आहे अगोदर की प्रत्येक कामाला ही माझी ईश्वर सेवा आहे असं समजायचं आहे. प्रत्येक दिवसाच्या शेवटी म्हणा, म्हणजे ज्यावेळेस आपला दिवस संपेल त्यावेळेस आपण काय म्हणायचं आहे की आजचे सर्व कर्म तुला समर्पित आहे, प्रभू तुला समर्पित आहे असं बोलायचं आहे. तिसरं जे आहे फळाची चिंता नको, कर्तव्य म्हणून कर्म करायचं. या तीन गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये आणल्या तर आपल्या जीवनामध्ये कर्मयोग येऊ शकतो. आणि ज्याच्या जीवनामध्ये कर्मयोग आहे तिथे अहंकार नाही, आणि जिथे अहंकार नाही तिथे मन शुद्ध, शांत, संयमी राहते. आणि अशा मन शांत असणाऱ्या, संयमित असणाऱ्या शुद्ध मनामध्ये परमेश्वराचं वास्तव्य होतं. परमेश्वर त्या ठिकाणी नांदतो, परमेश्वर त्या ठिकाणी त्याचं वास्तव्य तिथं तो वसतो. आणि मग अशा ठिकाणी काय होतं, शुद्ध पवित्र मनालाच, त्या आत्म्यालाच मोक्ष मिळू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण कर्मयोगाबद्दल बरीच माहिती उदाहरणासह आपण जाणून घेतले. सातसंगतची प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.